निसर्गाच्या सानिध्यात असलेलं एक छोटंसं शहर कर्जत. 2011च्या जनगणनेनुसार अंदाजे 30,000 लोकसंख्या. पर्यटन क्षेत्र आणि हॉलिडे होम म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरातील प्रत्येकाचं आवडतं पर्यटन स्थळ आणि ड्रीम डेस्टिनेशनसुद्धा. त्यामुळेच कर्जतला स्वच्छ करण्यासाठी काही नाममात्र प्रयत्न केले गेले आणि अजूनही केले जातात. सध्या सगळीकडे स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेने जोर धरलेला आहे. दरवर्षीप्रमाणे स्वच्छ सर्वेक्षणाच्या निमित्ताने का होईना पण कर्जत काही दिवसांसाठी स्वच्छ होत आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारीनंतर माझा कचरा आणि माझी जबाबदारीचे पेंटिंग प्रशासनाने मोठ्या मेहनतीने रंगवले आहेत. जनजागृतीचे पेंटिंग किंवा पोस्टर लावून कर्जत स्वच्छ होईल असं इथल्या भोळ्या प्रशासनाला वाटते. स्वच्छतेचे धडे रंगवण्यासाठी प्रशासन काही दिवसांपुरती मेहनत करते. तशी मेहनत जर वर्षभर केली तर बॅनरबाजी करून कर्जत स्वच्छ आहे असं सांगायची गरजच लागणार नाही. कित्येक ठिकाणी आजही कचरा उघड्यावर टाकला जातोय. शनी मंदिर परिसरात कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड झाले आणि प्रशासन मात्र एखाद्या दुसऱ्या व्यापाऱ्याला दंड करून आम्ही किती कार्यक्षम आहोत याचं ढोल वाजवतंय. प्लास्टिक पिशवीचा वापर करू नका असं फक्त भिंतीवर रंगवण्यापेक्षा पदाधिकाऱ्यांनी बाजारपेठेत सर्वेक्षण करून प्लास्टिक पिशव्या देणाऱ्या दुकानदारांना दंड करून कायदेशीर कारवाई करायला हवी. सगळीकडे सर्रास प्लास्टिक पिशव्या वापरल्या जात आहेत आणि प्रशासनाचं ह्यावर कोणतंही नियंत्रण नाही. शाळेच्या आसपासच्या भिंतीवर कित्येक घोषवाक्ये लिहिलेली आहेत. अर्थातच त्यात किती चुका आहेत हे शाळेतली मुलंसुद्धा सांगतील. प्रशासनाने स्वच्छतेपेक्षा भिंती रंगवण्याकडे जास्त लक्ष दिलंय ह्यात वाद नाही. कर्जतची उल्हास नदी कित्येक वर्षांपासून नदीच्या स्वच्छतेसाठी फक्त कागदोपत्री प्रयत्न करण्यात आले. नदीवर सगळीकडे प्लॅस्टिकच्या पिशव्या तरंगताना दिसतात आणि प्रशासनाने दिलेल्या खोट्या आश्वासनांप्रमाणे त्यांचीसुद्धा एकावर एक थप्पी लागते. अस्वच्छतेमुळे नदीच्या पाण्याचा रंग इतका हिरवा झाला आहे की एखादं हिरवंगार झाडसुद्धा लाजेल. कर्जतमधल्या शाळेतल्या मुलांना नदीचा रंग हिरवा असतो असं शिकवायला हरकत नाही, कारण पुस्तकात नदीचा असणारा निळा रंग प्रत्यक्षात हिरवा असतो ही तफावत बघून त्यांचा शिक्षणावरचा विश्वास उडून जाईल. एकूणच काय, नगरपालिका प्रशासनाने फक्त स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेपुरती स्वच्छता मर्यादित न ठेवता वर्षभर योग्य त्या उपाययोजना कराव्यात, नाहीतर जनतेला हातात झाडू घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल.
आणि जनता रस्त्यावरील अस्वच्छतेसोबत प्रशासनातील अकार्यक्षमतासुद्धा स्वच्छ करेल यात वाद नाही. स्वच्छ सर्वेक्षण 2021 हे एखाद्या स्वच्छ ठिकाणी लिहावं असं सुद्धा नगरपालिकेला वाटलं नाही. बाकी नगरपालिकेने केलेली रंगरंगोटी एकदम सुंदर. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.